आम्ही करतो उज्ज्वल भविष्याची बांधणी आम्ही घालतो उंच स्वप्नांना गवसणी आम्ही आहोत बी पी पाटील ज्युनियर कॉलेज आम्ही विद्यार्थ्यांना घडवतो फक्त परीक्षांसाठी नाही तर भावी नेतृत्व बनण्यासाठी आमच्या नीट जेई सी टी आणि नाटासाठी तयार केलेला विशेष अभ्यासक्रमासह आमच्याकडे आहेत तज्ज्ञ प्राध्यापक आणि अत्याधुनिक सुविधा सुद्धा बी, -बी पाटील कनिष्ठ महाविद्यालय पिंपळगाव बसवंत माझा मतदारसंघ तुम्हालाही आहे की हा कांदा उत्पादक का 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 आहे द्राक्ष उत्पादक आहे शेतकरी इथे मोठ्या प्रमाणात शेती करतात आज भेट भेट घेत असताना काय अडचणी आहेत किंवा त्या प्रश्नांवर गेल्या सातत्याने पाच वर्षापासून मी देखील काम आहे वेळोवेळी कांदाच्या बाबतीत अडचणी असतील निर्यात खुली करण्याचा विषय असेल आजही आमच्या काही ठराविक देशांना निर्यात खुली आहे चांगला भाव मिळाला पाहिजे कांद्याबाबतीत बाबतीत शेतकऱ्यांच्या पाठीशी नेहमीच आम्ही सकारात्मकता दृष्टीने निर्णय घ्यायला सरकारला भाग पाडले मग कांद्याला अनुदान देण्याचा विषय असेल नाफेड किंवा एन सी सी खरेदी करण्याचा विषय असेल लाल कांदा सुद्धा पहिल्यांदा खरेदी करण्याचा विषय असेल शेतकऱ्यांना जी चार टक्के अडत द्यायचा विषय होता तो सुद्धा बंद करण्याचं कामही आमच्या सरकारने केलंय मला वाटतं अनेक विषय आणि आता सगळ्यात महत्वाचा विषय माझ्या जिल्ह्यासाठी असेल किंवा ह्या उत्तर महाराष्ट्रासाठी असेल तो म्हणजे ड्रायफूट मल्टी मॉडेल लॉजिस्टिक पार्क हे होणं खूप गरजेचं आहे ज्याच्यामुळे आमच्या शेतकरी बांधवांना फायदा होणार आहे जे आता आपण माल जे एन पी टीत घेऊन जातो बाय रोड जातो बऱ्याच वेळेला उशीर होतो किंवा ती खर्च जास्त लागतो तो ड्रायफोट इथे झाल्यावर जे एन पी टीचा ऍक्सेस इथून होणार आहे इथूनच ती व्यवस्था मार्गी लागणार आहे त्यानंतर तुमची इथली लॉजिस्टिक जी डेव्हलपमेंट आहे रोजगार आहे या सगळ्याच गोष्टींना चालना मिळणार आहे मला असं वाटत आज जनतेचा विश्वास मोदी सरकारवर आहे आज दोन चित्र उभे बघतो आम्ही की आज मोदींनी दहा वर्षात केलेली प्रगती दहा वर्षात जो स्पीड वाढला मी स्वतःच माझ्या मंत्रालयाचं उदाहरण दिली की जे साडेतीनशे मेडिकल कॉलेजेस होते दोन हजार चौदा पूर्वी ते आज सातशे साडेसातशेच्या पुढे गेले जेव्हा पन्नास हजार मेडिकल स्टुडंटला एमबीबीएसला ऍडमिशन मिळत होती आज ते फक्त या दहा वर्षात दुप्पट झाले एक लाखापेक्षा जास्त मेडिस मेडिकलचे ॲडमिशन झाले असे कितीतरी उदाहरणं देता येतील माझ्याच मतदारसंघामधले घरकुला असतील उज्ज्वला योजनाचे कनेक्शन असतील प्रधानमंत्री आयुष्यमान भारत मिशनमधून पाच लाखाची मदत आणि आता काल तर मी मोदी सरकारचे धन्यवाद देते की कारण कालच्या मॅनिफेस्टोमध्ये सत्तर वर्षाच्या पुढील सर्वांनाच आयुष्यमानच्या माध्यमातून पाच लाखाची मदत जाहीर केलेली आहे आणि मला असं वाटतं ही गॅरंटी आहे लोकां आम्ही विरोधक म्हणून जेव्हा राहुल गांधींना बघतो कारण आज इंडिया अलायन्स आहे मोदी सरकार विरोधात आज इंडिया अलायन्स आहे इंडिया अलायन्समध्ये राहुल गांधी सातत्याने या देशाचा अपमान करणारं वक्तव्य करत असतं शेतीविषयक त्यांनी काय केलं साठ वर्षात याचं जर मला काही माहिती दिली तर बरी होईल त्यांच्या काळात त्यांनी शेतकऱ्यांसाठी काय केलं जर आज ते केलं असतं इथला जर लॉजिस्टिक पार्क उभा राहिला असता तर मला वाटतं आज इथली डेव्हलपमेंट खूप पुढे गेली असती आम्हाला वंचित ठेवलं गेलं आहे आज कुठेतरी मोदी सरकार मल्टीमॉडेल लॉजिस्टिक पार्क घेऊन येतात की कन्सेप्ट घेऊन येत आहेत हे विजेन विजन घेऊन येत आहेत हा शेतकऱ्यांसाठीचाच साथ प्रकल्प आहे काल जी एक प्रकारची ॲश्युरन्स दिली नवीन सहकार कायदा येणार राष्ट्र राष्ट्रीय सरकार सहकार धोरण येणार मला असं वाटतं की कदाचित याचाही विसर विरोधकांना पडलेला आहे की काय दुग्ध व्यवसायामध्ये जी मदत करणार आहे त्याच्याही सुद्धा मर्यादा वाढवण्यात आलेली आहे अनेक मुद्दे आहेत तुम्ही खरंच शेतकऱ्यांप्रती जागरूक का असाल काढा मागचे साठ वर्ष आणि काढा आमचे दहा वर्ष आपण पेपरवरच बोलू आमचा विश्वास आहे राहुल गांधींना मी स्वतः बघितलं की जे पार्लमेंटमध्ये उभे राहतात आणि बहुत महंगी हो गई प्याज म्हणतात आणि निषेध करतात आणि वॉकआउट करतात त्यांच्या खासदारांना घेऊन बाहेर आंदोलन करतात हे कुठलं शेतकरी धोरण आहे याचं उत्तर मला पण द्या मग हे राहुल गांधी आमच्या महाराष्ट्रात येतात चांदवड सारख्या ठिकाणी येऊन शेतकऱ्यांची सभा घेतात तिथे का नाही हा उल्लेख करत की मी वॉकआउट करून बाहेर आलो होतो मला असं वाटतं की दुटप्पी धोरण सोडून द्या आमच्याच भूमीत येऊन आमच्या वीरपुत्रांचा त्यांनी अपमान केलाय स्वातंत्र्यवीर सावरकरांचा सा अपमान त्यांनी केलाय हे जनता विसरणार नाहीये आणि आमचा आस्थेचा प्रश्न आमच्या श्रद्धेचा प्रश्न जे श्रीराम मंदिर उभारलंय त्याचा त्यांनी अस्वीकार केला त्याच्यामुळे जनता त्यांना स्वीकारणार नाही मला असं वाटतं खूप मुद्दे आहेत बोलायला आमच्या सन्मान्य राष्ट्रपती महोदया ज्या की एका आदिवासी समाजातून येतात महामहिम राष्ट्रपती द्रौपदी मुर्मूजी यांना सुद्धा वेळोवेळी अपमानित करण्याचं काम काँग्रेसने केलं आणि आमचा स्पष्ट आरोप आहे स्पष्ट निषेध आहे स्पष्ट विरोध आहे आणि हा विरोध आम्ही लोकशाहीच्या मार्गाने करतो आहोत आमची बाजू आम्ही भक्कम मांडली आहेत आम्ही केलेली काम विकास गाथा विकास गंगा या माध्यमातून आम्ही पोहोचवतोय मला वाटतं तेही वाचलं तर बरं होईल शेतकऱ्यांसाठी केलेले मग रस्ते असेल पाणी असेल वीज असेल आरोग्याचे प्रश्न असतील या जिल्ह्याला आरोग्याचा निधी जेवढा मागच्या सत्तर वर्षात मिळाला नसेल तेवढा या दोन अडीच वर्षाच्या काळात मिळाला हे आमचं सक्सेस आहे पहिल्यांदा नाशिक जिल्ह्यामध्ये